Babasaheb and Gandhiji यांच्यामध्ये जो करार झाला होता तो पुणे करार या नावाने ओळखला जातो. त्या कराराबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. मी दलित म्हणून माझ्या जन्मापासून सर्व त्या भेदभावांची शिकार झालो आहे व म्हणूनच अस्पृश्य जातीच्या दुखण्या गाऱ्हाण्यांना मीच वाचा फोडू शकतो. दलितांचा सच्चा प्रवक्ता या नात्यानं या मंडळींची कैफियत मांडण्याचा, त्यांना न्याय मिळवून देण्याचा माझा हेतू आहे व हा हेतू सगळ्यांनी समजून घेण्याची गरज आहे. या आशयाचा बाबासाहेब आंबेडकरांचा युक्तिवाद सर्वार्थाने समर्थनीय होता. नुकतीच 40शी ओलांडलेला एक बुद्धिमान दलित युवक साठी उलटलेल्या सुप्रतिष्ठित वृद्ध नेत्याला आव्हान देत होता. हे दृश्य अनोखे होते. साहजिकच भारतात आंबेडकरांच्या विरोधात रान पेटले. महात्मा Gandhiji ही हट्टानं उपोषण करण्यास सिद्ध झाले. ब्रिटिश शासनाचा दलितांसाठी वेगळी चूल मांडण्याचा पवित्रा गांधीजींना पूर्णतः अमान्य होता व म्हणूनच ब्रिटिश शासकांनी दलितांसाठी वेगळे स्वतंत्र मतदारसंघ निर्माण करण्याचे धोरण रद्द करावे या उद्दिष्टपूर्तीसाठी Gandhiji उपोषणाला बसले. मुसलमान, ख्रिश्चन यांच्यासाठी स्वतंत्र राहुट्या उभ्या करण्यास गांधीजींचा पाठिंबा होता. मग दलितांना मात्र स्वतंत्र मतदारसंघ का नाकारता? आंबेडकरांचा हा सवाल होता. सन 1932 मध्ये 19 सप्टेंबरला महामना पंडित मालवीयांनी मुंबईला एक हिंदू संमेलन आयोजिले. तेथे सर्व वक्त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना विनंती केली की स्वतंत्र मतदारसंघ दलितांनाही अमान्य आहे. या भूमिकेवरती बाबासाहेबांनी शिक्कामोर्तब करावे. वेगळ्या शब्दात आंबेडकरांनी दलितांना प्राप्त होणाऱ्या स्वतंत्र मतदारसंघावरती पाणी सोडावे तरच Gandhiji स्वतःचे प्राणांतिक उपोषण मागे घेतील. मालवीयजींनी योजिलेल्या या हिंदू संमेलनात बाबासाहेबांनी प्रतिकूल प्रतिक्रिया सुस्पष्ट शब्दामध्ये मांडली. माझ्यासमोर उभयापत्ती आहे. गांधीजींचे प्राण वाचवण्यासाठी मी जर दलितांना मिळणाऱ्या स्वतंत्र मतदारसंघावरती तुळशीपत्र ठेवले तर महात्माजींचे प्राण वाचवण्याचे पुण्य मला नक्की मिळेल.
पण शतकानुशतकं ज्यांचे शोषण झाले आहे त्या माझ्या दलित बंधू भगिनींना दाखविला गेलेला आशेचा किरण मीच संपुष्टात आणला, या आरोपास मी मात्र पात्र ठरेन. उलट स्वतंत्र मतदारसंघाचा दलितांचा हक्क अबाधित राहिला पाहिजे. हा माझा धोशा मी सोडला नाही तर Gandhiji ही उपोषण चालू ठेवतील. या उपोषणाची परिणती जर भयानक झाली तर अवघा भारतवर्ष माझ्यावर हल्ला चढवील. अर्थात शेकडो वर्ष अन्यायग्रस्त राहिलेल्या माझ्या दलित बंधू आणि भगिनींना न्याय मिळेल. माझे मन मला सांगत आहे की मी दलितांना न्याय मिळवून द्यावा. महात्माजींनीच स्वतःचे उपोषण सोडून द्यावे. महात्मा Gandhiji ही आपल्या भूमिकेशी चिकटून राहिले. तेव्हा मालवीय, जयकर, सप्रू वगैरे नेत्यांनी विधिमंडळातून दलितांसाठी 148 जागा आरक्षित ठेवाव्यात. 71 जागांपेक्षा 77 अधिक जागा दलितांना या प्रकारे दिल्या जाव्यात असा प्रस्ताव मांडला. स्वतंत्र मतदारसंघातून प्रतिनिधी व मतदार दोन्ही दलित असतात, तर आरक्षित मतदारसंघातून मतदारांमध्ये सवर्ण व दलित अशा दोन्ही वर्गांचा समावेश असतो. प्रतिनिधी मात्र केवळ दलित राहतात. डॉक्टर आंबेडकरांसमोर हा पर्याय ठेवण्यात आला. बाबासाहेबांना परिस्थितीतले ताणतणाव कळून चुकले. महात्मा गांधींचे प्राण वाचवण्यासाठी स्वतंत्र मतदारसंघाचा हट्ट सोडून द्यावा आणि आरक्षित मतदारसंघाचा पर्याय मान्य करावा या दिशेकडे निर्णयाचा काटा झुकला. त्यांनी हाच निर्णय Gandhijiंना कळविण्यास संमती दिली आणि हिंदू समाजात फूट पडणार नाही, सवर्णांकडनं दलितांसाठी 71 ऐवजी 148 आरक्षित जागा सोडण्यात येतील हा निवाडा सर्व मान्य ठरला. Gandhijiंनी उपोषण सोडले. पुणे कराराद्वारे या निवाड्यावरती मान्यतेची मोहर उठली.
24 September 1932 रोजी येरवडा जेलमध्ये या दिवशी पुणे करारावरती सही करण्यात आली. या दिवशी पुणे करार कागदावरती अक्षरबद्ध झाला. तत्पूर्वी ब्रिटिश सरकारने योजिलेल्या लंडन स्थित गोलमेज परिषदेच्या 2 फेऱ्या पार पडल्या होत्या आणि तिसरी फेरी होणार हे ठाऊक झाले होते. गोलमेज परिषदेच्या पहिल्या फेरीत महात्मा गांधी अनुपस्थित होते. डॉक्टर आंबेडकर मात्र उपस्थित होते व त्यांनी जाती प्रथेमुळे दलितांवरती होणारा अन्याय तसेच दलितांची दुर्दैवी विपन्नावस्था ही कहाणी सगळ्यांसमोर मांडली होती. दुसऱ्या फेरीत ब्रिटिश सरकारनं जातीय निवाडा जाहीर केला तेव्हा दलितांना स्वतंत्र मतदारसंघ मिळतील हे जगाला कळले. महात्मा Gandhiji ना दलितांसाठी वेगळी चूल मांडली जाणं मुळातच मान्य नव्हतं. हिंदू समाजाची शकले पडणे, सवर्ण आणि दलित यांच्यात सदैव पक्की भिंत उभी राहणे महात्मा Gandhiji ना कदापि मान्य नव्हते. Gandhiji ंचा आणखी एक दावा होता, काँग्रेस पक्ष अवघ्या भारतवर्षाचे प्रतिनिधित्व करतो, तेव्हा डॉक्टर आंबेडकरांचा कुठला पक्ष जर दलितांची तरफदारी करण्यासाठी पुढे येत असेल तर ही घटनाही Gandhiji ना न रुचणारी होती. पुणे करारातील अटी ह्या खालीलप्रमाणे आहेत. 1. प्रांतिक विधानसभेत साधारण निवडणूक क्षेत्रातील जागांपैकी दलित वर्गासाठी 148 राखीव जागा ठेवण्यात येतील. राखीव जागांची प्रांतानुसार विभागणी खालीलप्रमाणे होती. प्रांत जागा मद्रास 30, बॉम्बे आणि सिंध 15, पंजाब 8, बिहार आणि ओरिसा 18, मध्य प्रांत 20, आसाम 7, बंगाल 30, संयुक्त प्रांत 20, एकूण 148 जागा. दुसरं, या जागांची निवडणूक संयुक्त पद्धतीद्वारे केली जाईल. दलित वर्गाच्या सदस्यांची नावे त्या निवडणूक क्षेत्राच्या यादीमध्ये नोंदवलेली असतील. त्यांचे एक मंडळ नेमणूक करून बनवले जाईल. हे मंडळ प्रत्येक राखीव जागेसाठी दलित वर्गातील 4 उमेदवारांचे पॅनल निवडेल.
ही निवड पद्धती एकमतीय आधारावरती होईल. अशा प्राथमिक निवडीमध्ये ज्या 4 सदस्यांना सर्वाधिक मते मिळतील ते साधारण निवडणूक क्षेत्राचे उमेदवार समजले जातील. 3. केंद्रीय कार्यकारिणीमध्ये दलित वर्गाचे प्रतिनिधित्व वरील 2 प्रकारे होईल. 4. केंद्रीय कार्यकारिणीमध्ये दलित वर्गाच्या राखीव जागांची संख्या 18% असेल. 5. उमेदवारांच्या पॅनेलच्या प्राथमिक निवडीची व्यवस्था केंद्रीय व प्रांतीय कार्यकारिणीसाठी ज्यांचा वर उल्लेख केला आहे पहिल्या 10 वर्षानंतर समाप्त होईल. दोन्हीही पक्षाच्या आपापसातील संमतीने खालील कलम 6 नुसार त्या कालावधीपूर्वी देखील समाप्त केला जाऊ शकेल. 6. प्रांतीय व केंद्रीय कार्यकारिणीमध्ये दलितांच्या जागांचे प्रतिनिधित्व जसे 1 व 4 मध्ये दिले आहे ते दोन्हीही संबंधित पक्षाद्वारे आपापसात समझोता होऊन त्यास हटविण्यासाठी निर्णय घेतला जाईल तोपर्यंत अंमलात येईल. केंद्रीय व प्रांतिक कार्यकारिणीच्या निवडणुकीसाठी दलितांच्या मतदानाचा अधिकार लेथियन कमिटीच्या अहवालाप्रमाणे असेल. 8. दलित वर्गाच्या प्रतिनिधींना स्थानिक निवडणुका व सरकारी नोकरीत अस्पृश्य असल्याने अयोग्य ठरवले जाता कामा नये. दलितांच्या प्रतिनिधित्वास संख्येने पुरे करण्यासाठी सर्व तऱ्हेचे प्रयत्न केले जातील व सरकारी नोकऱ्यांमध्ये ठरवून दिलेली शैक्षणिक योग्यता त्यांच्याकडे असल्यास त्यांची नेमणूक केली जाईल. 9. सर्व प्रांतात शैक्षणिक अनुदान देऊन दलितांच्या मुलाबाळांसाठी शैक्षणिक सोयी पुरवल्या जातील. त्यासाठी योग्य त्या रकमेची तरतूद केली जाईल. इत्यादी समझोत्याच्या अटी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्टमध्ये सामील करण्यात आल्या होत्या. 10. वरील निवडणुकीबाबत व सरकारी नोकरीबाबत अस्पृश्यांना योग्य जागा मिळाव्या म्हणून शक्य तितका प्रयत्न केला जाईल. मात्र सरकारी नोकरीकरिता शिक्षणाच्या ज्या अटी सरकारने लावल्या त्या पूर्ण झाल्या पाहिजेत.
इत्यादी अटींना संमती देण्यात आली. त्यानंतर महात्मा गांधींनी संत्र्याचा रस पिऊन आपला प्राणांतिक उपवास सोडला. भारतीय स्वातंत्र्यलढ्याच्या वाटचालीत काही करारांनी केवळ राजकारण बदललं नाही, तर समाजाची दिशा ठरवली. त्यापैकी एक पुणे करार, ज्यानं दलित समाजाच्या राजकीय प्रतिनिधित्वाला वेगळी दिशा दिली. एका बाजूला उपोषणावरती असलेले महात्मा गांधी, तर दुसऱ्या बाजूला दलितांच्या हक्कासाठी ठाम उभे असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या दोघांच्या तडजोडीतून जन्माला आला तो ऐतिहासिक पुणे करार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुणे कराराला आयुष्यातील चूक म्हटले, कारण स्वतंत्र मतदारसंघ रद्द होण्यामुळे दलितांच्या राजकीय स्वातंत्र्यावरती गदा आली आणि त्यामुळे त्यांच्या सामाजिक आणि राजकीय प्रगतीचा मार्ग खंडित झाला असे त्यांना वाटते. Gandhiji ंनी स्वतंत्र मतदारसंघांना तीव्र विरोध केला होता, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितांच्या हक्कावरती गदा आणणारी घटना मानली होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली याबद्दल नक्की सांगा. अशाच महत्त्वपूर्ण विषयांसाठी व्हिडिओला हाईप आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी कोणत्या विषयावरती व्हिडिओ ऐकायला आवडतील ते कमेंट.